Vitthal Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज बोलो रे भाई सब संतान छत्रपती शिवाजी
की जय. की जय. महाराज की जय.
धर्मवीर संभाजी
महाराज की जय.
भारत माता की विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाळे चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुण्या मन एक विध. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाळे चित्त शुद्ध करा. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्त मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतचिया, दुसरे चरण संतची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
अलंक अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे, बोलतो वचने भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्रसंगी प्राप्त सेवेसाठी घेतलेला अभंग या भागवत धर्माचा कळस म्हणून शोभणारे असे सुप्रसिद्ध संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा आणि सर्वांच्या पाठांतरातील आहे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल Vitthal Vitthal Vitthal.
माझ्या कीर्तनाला आरंभ करण्याआधी परिहार देणं अत्यंत महत्वाचे आहे. या श्रीहरिकीर्तन प्रबोधिनीचे संस्थापक आणि आमचे गुरुवर्य असे दीपक जेवणे महाराज यांचं मी मनापासून आभार मानू इच्छितो, कारण की त्यांच्यामुळे आज आळंदी अशा पवित्र भूमीमध्ये मला कीर्तन करण्याची संधी भेटत आहे. तसेच तसेच इथले मृदुंगाचार्य, पेटीवादक, गायनाचार्य, आयोजक आणि आपल्याला आज लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणजेच परीक्षक आणि तुम्ही सर्वजण बसलेले ते श्रोतेजन यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाडे चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुणिया म्हणा एक विध. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाडे चित्त शुद्ध करा. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आता यापुढे सर्वांना हाच उपदेश आहे की आपल्या आयुष्याचा नाश करू नका. मी सर्वांच्या पायावर डोके ठेवून विनंती करतो की आपले चित्त शुद्ध करा. देवाचे चिंतन करण्यातच आपले सर्वांचे हित आहे. आपले मन एकविध करून देवाची भक्ती करा. आता आपणास आणखी फार काही शिकवित नाही, आपला लाभ होईल असाच व्यापार म्हणजेच व्यवहार करा. हा होता अभंगाचा सरळ आणि सोपा भावार्थ. विठ्ठला विठ्ठला
Vitthal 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 Vitthal.
संतांचे सहज बोलणे हे सुद्धा प्रापंचिक जीवांना हितोपदेश करणारे असते. संत आपल्या वाणीचा उपयोग नेहमी लोककल्याणासाठीच करतात. संत जे सांगतात त्यात कोणाचंही अहित नसते. मानवी जीवन अधिक सुखमय आणि निरामय कसे होईल याचा उपदेश ते सतत करीत असतात. शिक्षणाने मनुष्य केवळ शिक्षित होतो आणि जर तो जास्त शिकला तर आपण त्याला सुशिक्षित म्हणतो. कसल्या डोंबल्याचा सुशिक्षित? जर त्याच्या शिक्षणाला संस्काराची जोड असेल तोच खरा सुशिक्षित म्हणावा. आणि ही व्याख्या खुद्द संतांनी दिलेली आहे. म्हणून ज्याच्या शिक्षणाला संस्काराची जोड आहे तो सुशिक्षित म्हणावा. फक्त शिक्षणही नाही आणि फक्त संस्कारही नाही. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ही कर्मयोग्यांची आणि कर्मवीरांची भूमी आहे. संत तुकोबारायांचा गाथा हाच या भागवत धर्म मंदिराचा कळस आहे.
शतके लोटली, पण हा कळस पुन्हा पावसाला आणि वादळ वाऱ्याला पुरून उरला आहे. तुकोबारायांनी प्रेम भक्ती शिकवली, नामस्मरणाची उपासना शिकवली आणि प्रपंच करताना परमार्थ कसा करावा हे सुद्धा शिकवले. म्हणून त्यांनी अभंग लिहिला, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा.
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
संतांनी आत्मकल्याणाची चिंता केली नाही, कारण की त्यांना संपूर्ण प्राणी मात्रांची चिंता होती, कळवळा होता. सन्मार्ग सोडून विनाकारण कुमार्गाला जाणारे आणि आपल्या जीवनाचे हित न जाणणारे अज्ञानी जनांना त्यांनी उपदेश केला. तो कोणता होता उपदेश? की बाबांनो, आपल्या आयुष्याचा नाश करू नका. अभंगाचे पहिले चरण. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. मी पांडवांना सुईच्या टोकावर राहील एवढी सुद्धा जमीन देणार नाही, असे दुर्योधनाने शिष्टाई करण्यासाठी आलेल्या भगवान श्रीकृष्णाला सांगितले. त्यांनी दुर्योधनाला परोपरीने सावधान केले आणि समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने भगवंताचे ऐकले नाही. उलट त्याने भगवंतांना बंदीवासात टाकण्याचा प्रयत्न केला. आपण सुद्धा समोरच्या माणसाला चांगला उपदेश करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो त्यातून काहीच बोध घेत नाही. उलट आपणच आपल्या शरीराचं रक्त आठवत असतो. उपदेशो हि मूर्खाणाम प्रकोपायन शांतये, पयपाणं भुजंगाणं केवलं विषवर्धनम. मूर्ख माणसाला किती जरी चांगला उपदेश केला तरी तो शांत मनाने अजिबात ऐकून घेत नाही. उलट तो उपदेश करणाऱ्यावरच संतापतो. आपण सापाला किती जरी दूध पाजले तरी त्याचे रूपांतर केवळ कशामध्ये होते? विषातच. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.